फवारणी काढतात.
ये गलत कर रहा भाई, ये गलत कर रहा. अभी तेरे को सेंटर भेजना पड़ेगा क्या? हमारे घर के वीडियो निकाल रहा था.
गंजमाळ परिसरामध्ये सकाळी 7 वाजता शॉर्ट सर्किटनी आग लागली. आग लागल्यानंतर या वस्तीतील 10 ते 12 घरांना अतिशय मोठं नुकसान झालं आहे आणि मोठी आग होती. अग्निशामक दल असतील किंवा इथले स्थानिक नागरिक असतील, त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत करून ही आग आटोक्यात आणली आहे. गंजमाळ परिसरामध्ये सकाळी 7 वाजता शॉर्ट सर्किटनी आग लागली. आग लागल्यानंतर या वस्तीतील 10 ते 12 घरांना अतिशय मोठं नुकसान झालं आहे आणि मोठी आग होती. अग्निशामक दल असतील किंवा इथले स्थानिक नागरिक असतील, त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत करून ही आग आटोक्यात आणली आहे. गंजमाळ परिसरामध्ये सकाळी.